राज्य निवडणूक निर्णय अधिकारी जे आहेत त्या आयोगाला महाविकास आघाडीचा आणि मनसेचं शिष्टमंडळ भेटायला गेलं होतं व्हीव्हीपॅटचा विषय येतो ईव्हीएम मशीन नको अशा पद्धतीचं या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका आहेत त्या अनुषंगाने त्यांनी विचारतायत आणि ते भेट आज घेतलेले आहेत तर त्या अनुषंगाने बैठक सुरू व्हायचं त्या नाही पहिल्यापासूनच त्यांची ही मागणी आहे त्यांचं बघा एकदा आक्षेप झाला मतदार यादीत गोळ आहे आता एकदा आक्षेप झाला व्हीव्हीपॅट मशीन नाहीत म्हणजे त्यांना मला एकच विचारायचं आहे त्यांचं ज्या राज्यात बहुमत येतं किंवा त्यांच्या जागा जिथं निवडून येतात तिथं मशीनमध्ये गोहळा नसतो तिथं मशीन बरोबर निकाल दाखवतं आणि त्यांचा पराभव झाला की मशीनमध्ये गोळा असतो त्यामुळं आणि मला एक सांगा मशीन कुणी आणली बॅलट पेपर होते निवडणुकीला मतपत्रिकेवरती आपण शिक्का मारायचो वोटिंग मशीन कुणाच्या काळात झालं काँग्रेसच्या काळात झालं त्यावेळी काँग्रेसने स्वीकारलं की वोटिंग मशीन परफेक्ट आहे बर मत मतदान यंत्र ह्याच्या बाबतीत कोर्ट मॅटर पण झाल्या ना जेव्हा हिनी माग तक्रारी केल्या तेव्हा न्यायालयामध्ये ह्या बाबी गेल्या तांत्रिक समितीनं ते सगळं तपासून न्यायालयानं निर्वाळा दिला की ही फुलप्रुफ आहे ह्याच्यामध्ये काही दोष नाही तरी सुद्धा परत परत जर महाविकास आघाडीची तक्रार असेल तर त्यांनी जरूर निवडणूक आयोग ही छोटी स्वायत्त संस्था आहे स्वतंत्र त्यांना त्यांचे ते अधिकार आहेत त्यांच्याकडे त्यांनी द्यावं शेवटी निवडणूक आयोग निवडणूक आयोगाचे अधिकार जे काय त्याप्रमाणे त्याच्यावर योग्य ती कार्यवाही करतील पण तक्रारी करायच्या कधी मशीनवर करायच्या कधी मतपत कधी मतदारी यादीवरती करायच्या त्यामुळे त्याला तक्रारी करण्याशिवाय दुसरं काय नाही काल आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेबांनी मुंबईमध्ये काय सांगितलं की त्याला समोर पराभव दिसायला लागलाय महा महा वि, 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 विकास आघाडीला येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं चित्र काय असणार आहे आता दिसायला लागलं आणि त्याची कारण अगोदरच शोधायचं काम सुरू आहे मग आम्ही गेलो होतो निवडणूक आयोगाकडे आम्ही दोनदा गेलो होतो आम्ही मतदार यादीवर आक्षेप घेतला होता आम्ही व्हीव्हीपॅट मशीन नाहीत या अगोदर नोंदवलेलं आहे रेकॉर्डवर त्यामुळे हे बॅकग्राऊंड तयार करतायत की बाबा उद्या पराभव झाला तर कारण काय द्यायची त्यांचं त्याला काम करू द्या बघा आमचं काय चाललंय आमचा मेळावा चाललाय आम्ही पक्षाचा घे धोरणं घेऊन सर्वसामान्य लोकांपर्यंत जातोय आम्ही पक्ष संघटना बांधतोय त्यामुळे आम्ही आमचं काम करत राहू त्याला काय तक्रारी करायचे ते सावकाश त्यांनी करू द्या साहेब संजय राऊतांनी काही वेळापूर्वी एक विधान केलंय संजय राऊत म्हणतात की निवडणूक आयोगाची भूमिका ही भाजपची जोडे उचलणारी आहे आणि दुसरं म्हणजे बॅलेट पेपरवर निवडणुका घ्यायला निवडणूक आयोग का गावात मग का गेला मला काल निवडणूक आयोगाकडे जर तुमचा निवडणूक आयोगावर विश्वास नाही निवडणूक आयोग तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे जर काय चुकीचं काम करते असं तुमचं म्हणणं आहे मग काल त्यांच्या दारात काय गेला तुमचे तर नेते पहिल्या नंबरच्या खुर्चीवर बसले होते युवराज पण होते नेत्यांचे भाऊ पण होते मग आम्हाला सांगा एका बाजूला म्हणायचं निवडणूक आयोग आमचा विश्वास नाही आणि मग त्यांच्याच दारात जायचं परत न्याय मागायला ही कुठली पद्धत आहे एका तोंडाने बोलायला तो बोला तो बोला तो ना म्हणा संजय राऊत दोन तोंडाने बोलतात एका तोंडाने बोला म्हणा नेमकं काय आहे तुमचा विश्वास नसेल तर तुम्ही न्यायालयात जावा ना नऊ नका निवडणूक आयोगाकडे त्यांच्या विरोधात नाही त्यांच्या वर निवडणूक आयोगाच्या वर अधिकार असणारा सुप्रीम कोर्ट आहे हायकोर्ट आहे त्यांच्याकडे जावा एकदा त्यांच्याच दारात जायचं त्यांनाच मागणं मागायचं आणि दुसऱ्या बाजूने मला जे की त्यांचं त्यांच्यावर आमचा गैरविश्वास आहे की चुकीचं काम करत आहेत दुतोंडी बोलणं आहे संजय राऊतांना तुम्ही फक्त माध्यम महत्व देता हिथं आता एवढे लोक जमलीत ना सामान्य माणसाला विचारा बूम बाजूला ठेवा आणि तुम्ही प्रतिनिधी म्हणून जाऊन विचारा संजय राऊतांबद्दल तुमचं काय मत आहे तुम्ही दाखवू सुद्धा नका आम्ही माध्यमाचे प्रतिनिधी आहे तुम्हाला संजय राऊतांबद्दलची सामान्य माणसाची प्रतिक्रिया ऐकायला मिळत आल लक्षात धन्यवाद